ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शाहुवाडी तालुक्यात महाराष्ट्र दिन विविध उपक्रमाने साजरा. शाहुवाडी तालुक्यातील तहसीलदार व पंचायत समिती कार्यालय आणि शाळा महाविद्यालयात विविध उपक्रमांनी महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्त ध्वजारोहण, गुणवंत विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. शाहुवाडी तालुक्यात आणि आजूबाजूच्या परिसरातील प्राथमिक, माध्यमिक शाळा, महाविद्यालयात भाषण, निबंध, चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
शाहुवाडी तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पंचायत समिती शाहुवाडी प्रांगणात छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील यांनी मानवंदना दिली. पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक विजय घरडे, मलकापूर वनविभाग परिक्षेत्र उज्ज्वला मगदूम, शाहुवाडी महावितरणतर्फे उपअभियंता प्रवीण कुंभारे, दिवाणी फौजदारी न्यायालयातर्फे सहाय्यक अधीक्षक आस्वारी चव्हाण, मलकापूर बांधकाम विभागातर्फे पूजा शेळके, मलकापूर नगरपरिषद मुख्य अधीक्षक ऋषिकेश पाटणकर, मलकापूर आगारतर्फे नरेंद्र बोधे, प्राध्यापक डॉक्टर ND Patil, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर TN Gholap, याचबरोबर शासकीय अधिकारी नायब तहसीलदार नरेंद्र गायकवाड, अमर सुतार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, सुहास रोकडे, अमित पाटील, आरोग्य तालुका अधिकारी डॉक्टर HR Nirankari, शिक्षण विस्तार अधिकारी आनंदा सुतार, दिलीप जाधव, कक्ष अधिकारी संजय अवघडे, DS Kamble, Subhash Yadav, Dadasaheb Kadam, Sachin Kamble, Rahul Jadhav आणि गाव पातळीवर चनवाड, शाहूवाडी, येळाणे, कोळगाव, ससेगाव, करंजोशी, मोळवडे, मोळावडे, उकोली, शिराळा, आरुळ, आंबर्डे, टेकोली, पनुंद्रे येथे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.